बघा, पी ह्या नळाने एक टाकी भरण्यास दहा तास लागतात, तसेच क्यू ह्या नळाने ती टाकी रिकामी होण्यास चौदा तास लागतात. दोन्हीही नळ एकाच वेळी सुरू केले, मात्र सात तासानंतर नळ क्यू बंद केला तर संपूर्ण टाकी भरण्यास एकूण किती वेळ लागला असा प्रश्न. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. हा प्रश्न सोडवायचा कसा? बघा, दोन नळ आहेत, जरा लक्ष द्या. नळांची नावं, नळांची नावं, टाकी भरणे आणि रिकामी करणे याची काय तर कार्यक्षमता. ही सारणी अशा पद्धतीची तयार करा. नळांची नावं आहेत पी आणि क्यू. त्यातील पी हा नळ टाकी भरण्याचं तर क्यू हा नळ टाकी रिकामी करण्याचं कार्य करतो. लक्ष द्या, नळांची नावं, सारणीच्या दुसऱ्या भागामध्ये कार्यक्षमता त्या नळांची टाकी भरणे रिकामी करण्याची. ओके, पी हा नळ टाकी दहा तासात भरतो तर क्यू हा नळ ती टाकी चौदा तासात रिकामी करतो. मग इथं करायचं काय लेकरांनो, लक्ष द्या. या दहा आणि लक्ष द्या चौदाचा लसावी काढा. लक्ष द्या, इथं दोन्ही संख्या दोनच्या पाढ्यात बे पंच दहा बे साती चौदा. लसावी म्हणजे काय हो सर? तर बरेच वेळ झालं, वाटल्यास लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये सुद्धा विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. लसावी म्हणजे या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी काढायचा कशासाठी सांगतो, लक्षात घ्या. हे दोन गुणिला पाच गुणिला सात, बेपंच दहा आणि दाही साती सत्तर भाग. लेकरांनो, टाकीचे एकूण भाग मिळाले सत्तर. ओके, आता इथं दुसरा भाग असा, दोनही किंवा प्रत्येक नळाचं प्रत्येक नळाचं तासाभराचं टाकी, लक्षात घ्या, भरणे अब्लिक रिकामी करण्याचं कार्य. इथं परत त्या दोन नळांची नावं लक्षात घ्या. काय नळांची नावं, तासाचं कार्य लिहायचं आता. तासाचं कार्य मात्र कोणतं? टाकी भरणे आणि रिकामी करणे. ओके. या पी आणि क्यू नळाचं, पी नळ टाकी भरण्याचं तर क्यू हा नळ टाकी रिकामी करण्याचं कार्य करत आहे. लक्षात घ्या, पी हा नळ टाकी दहा तासात, क्यू हा नळ ती भरलेली टाकी चौदा तासात रिकामी करतो. असा प्रश्न इथं करा की पी हा नळ एका तासात किती टाकी भरतो? असा प्रश्न करा की क्यू हा नळ एका तासात किती टाकी रिकामी करतो? हे उत्तर काढत असताना टाकीचे हे एकूण मिळालेले भाग सत्तर, लक्षात घ्या, अंशामध्ये मांडा. आता पी ची कार्यक्षमता टाकीची, पी हा नळ टाकी दहा तासात भरतो म्हणून भागीला दहा, हा भाग जातो लेकरांनो सात न, उत्तर सात भाग. याचा अर्थ पी हा नळ एका तासात टाकीचे सात भाग एवढं पाणी भरतो त्या टाकीमध्ये, लक्षात घ्या. आता या क्यू नळाची टाकी रिकामी करण्याची तासाभराची कार्यक्षमता काय पाहण्यासाठी टाकीचे एकूण भाग सत्तर भागीला क्यू हा नळ टाकी संपूर्ण भरलेली चौदा तासात खाली करतो, भागीला चौदा करा, हा भाग जातो पाच न, म्हणजे तासाभरात क्यू ह्या नळाचं टाकी रिकामी करण्याचं कार्य कोणतं तर पाच भाग, किंवा किती तर पाच भाग. तासाभराचं टाकी भरणे आणि रिकामी करण्याचं कार्य मिळालं, गवसलं, लक्षात घ्या. पी हा नळ एका तासात टाकीचे सात भाग भरतो, क्यू हा नळ एका तासात टाकीचे पाच भाग पाणी बाहेर काढतो किंवा एका तासात टाकीतलं पाच भाग पाणी रिकामी करतो टाकी. ओके. आता एका तासाचं इथं असं लिहा, एका तासाचं टाकी भरण्याचं कार्य, मग आता काय करावं लागेल सर? पी हा नळ एका तासात टाकीचे सात भाग एवढं पाणी भरतो, तर क्यू हा नळ एका तासात टाकीचे पाच भाग पाणी बाहेर काढतो, पाच भाग पाणी टाकीचं रिकामं करतो. मग सात भाग वजा पाच भाग ही वजाबाकी इथं करावी लागते. आपल्याला प्रश्न विचारला की टाकी भरण्यास एकूण किती वेळ लागेल, या भागांची वजाबाकी दोन भाग, म्हणजे एका तासामध्ये नुसतं दोन भाग एवढं पाणी टाकीमध्ये भरल्या जात आहे. आता हे दोन्ही नळ सुरू होते किती तास? सात तास. मग आता या दोन्ही नळाचं लक्षात घ्या, दोन्ही नळाचं दोन्ही नळाचं सात तासाचं टाकी भरण्याचं कार्य टाकी भरण्याचं कार्य किती हो? एक नळ टाकी रिकामी करत आहे, असू द्या. पी हा नळ एका तासात टाकीचे सात भाग भरतो, क्यू हा नळ भरलेल्या टाकीतले एका तासात पाच भाग पाणी बाहेर काढतो. ओके, म्हणजे एका तासाभरात टाकी भरण्याचं एकूण काम किती व्हायला लागलं हो सर? दोन भाग. सात तास दोन्हीही नळ एकत्र किंवा एकत्र काम करत होते, एकाच वेळी सुरू केले होते, सात तास सुरू होते कंटिन्युअसली. ओके, मग सात तासामध्ये टाकी भरण्याचं एकूण कार्य झालं तरी किती? म्हणून सात गुणीला हे एका तासाचं काम दोन भाग, हे उत्तर सात दोन्ही चौदा भाग. अर्थात सात तासात सात तासात चौदा भाग टाकी भरण्याचं कार्य झालं. आता लेकरांनो लक्ष द्या, टाकीचे एकूण भाग आहेत सत्तर, लक्षात घ्या. सात तासामध्ये टाकी चौदा भाग एवढी भरली, मग आता हा ही वजाबाकी छप्पन भाग भरायचे राहिले. आणि सात तासानंतर क्यू हा नळ बंद केला, जो टाकी रिकामी करण्याचं कार्य करत होता. आता हे उरलेले छप्पन भाग मित्रांनो या पी नळाला भरायचे. पी नळाची एका तासात टाकी भरण्याची कार्यक्षमता सात भाग, म्हणून छप्पन भाग छेदामध्ये सात भाग अशी मांडणी. हा भाग गेला आठनं, म्हणजे हे उत्तर आलं आठ तास.
राहिलेली टाकी एकट्या पी या नळाला भरायची. एकटा पी राहिलेले हे टाकीचे छप्पन भाग आठ तासात भरतो. ओके, आपल्याला प्रश्न असा विचारला, संपूर्ण टाकी भरण्यास एकूण किती वेळ लागला? लक्षात घ्या, उर्वरित छप्पन भाग नळ क्यू बंद केल्यानंतर, उर्वरित छप्पन भाग नळ क्यू बंद केल्यानंतर टाकी भरण्याचं कार्य नळ पी न केलं. ओके, आणि ही छप्पन भाग टाकी आठ तासात भरली, म्हणजे हे आठ तास आणि हे पूर्वीचे सात तास ज्यामध्ये चौदा भाग टाकी भरल्या गेली, म्हणजे या सात आणि आठची बेरीज सात आणि आठ पंधरा तास हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.